एवढी पहिल्यांदाच एवढी कारली निघाली घरच्या वेलाची. हो हो आले.
गॅस वर केलं.
<laughs> काय
बिल्लड आणते ना.
मांडव घालायची तयारी चालू आहे कारल्याला.
आता एक थोडा कधी निघाला.
लागाय पुरतं थोडं घेऊया, सोडू लागू.
सोडला पण तोंड तर घालायला पाहिजे त्याचं. मग दोन काट्याला बांधायची, अशी करायची आणि त्याच्या वेळेला मग तुम्हाला खालनं तोडा येते.
पसरायची, मग खालनं शिरून लोंबकळती पण राहिली पाहिजे आणि दिसली पाहिजे व्यवस्थित आपल्याला.
दिसते व्यवस्थित, पण ही चांगली राहते.
हा किती लय लागतंय का
काठी एवढं पाहिजे
एवढं उंच?
तोडायला नको.
बघ नाही पप्पांच्या हाताला कट होईल. हा हा येते.
डबल बांधते मग थोडं बांध जरा.
हो ना,
जमते.
एक पाडानं समजताय आम्हाला. हा
ते मग हसायला लागले. बस.
हा हा इकडं आहेत म्हणून बरं, नाही इकडे येऊन पडला असता. म्हणजे जास्त धावपळ जाते. अंजीर पिकायची तर रोज वाट बघते पण पिकना. किती लागलेत भरपूर. दीपदाजींनी स्वच्छ केलंय ओसाला.
बुड कुठे आहे त्याचं?
शोधायला लागेल.
हां,
<laughs> हो, शोधायला लागेल.
मग पुढे घे, पुढं दाब जरा.
म्हणजे कसं पडते ते बांधू तसं नाही, आडवं.
पडत नाही ना? तास बांधत जायचं म्हणता मी म्हणलं पटकन अशी टाकून असं असं हे करून मोकळं होईल. <laughs> आजीला पण.
का जाळी लावायची काय?
हा हा, गाडी पण चढवूया म्हणते ते.
चांगली तयारी आहे ही.
हा, असंच आहे.
चांगली तयारी.
आणि इथं ना आता मग आम्ही जाळी आणि ते जे दोन वेळू घेतले होते ते साईडला घेतले. म्हणलं ह्यांनी म्हणते अगोदर तर व्यवस्थित दोन्ही साईडनं जाळी बांधून घेऊया आणि मग त्याच्यावरती आपण वेल चढवूया.
किती फास्ट बांधायला
चार कारली त्यासाठी एवढा अपघात लागला ना.
असं नाही, अहो चांगलं येतंय.
मग
किती अंतरावर बांधू?
काय करताय? ते वर
हा,
वर
आणि इथं ना हे जे दोन आपण वेळू घेतले होते ना तर त्याला आता व्यवस्थित सगळीकडे जाळी बांधून घेतले. तर त्यात आम्ही उभा करत होतो, तर खाली म्हटलं व्यवस्थित त्याला थोडासा खड्डा करून व्यवस्थित खाली उभा करूया आणि वरती जे पत्र्याच्या मध्ये जो गॅप असतो ना त्याच्यामध्ये इथं घालायचं चालू आहे. आणि वरती उभा केल्यावर वरनं जाळी खाली येत होती म्हणून परत वरती चढलो अजून आणि मग वर दोघांनी अजून बांधून घेतली व्यवस्थित. बघा जवळून दाखवतेच तुम्हाला.
ते लय खाली आलं वाटतं.
काय
ते तुमच्या बसती जाते म्हणजे खाली माग. हा, अहो इकडे का कारल्याची वेल इकडच्या कडाला आहेत, ते तिकडं नाहीत पलीकडे.
कुठं नाही तिथं भेंडी मम्मीने लावली नाही काय? काय चालता चालता बी टाकते का मला काय कळत नाही.
<laughs>
होय? कुठं बघेल ते, कुठे बी त्या कुठल्याही बागेत गेलं भेंडी आहेच. असं मला वाटतं चालता चालता अशी बी फेकत होते का काय.
आता हे कुठनं कसं घ्यायचं वेल?
आता एक एक शेंडा धरायचा आणि त्या ह्याच्यावर सोडायचा.
हो काय इकडचं साईडची झाली शेंगा.
आणि इथं ना आहोंनी आत्तींची थोडी मजा वगैरे केली, आम्ही चेष्टा मस्करी झाली आमची. आणि इथं बघा कारली किती निघायला लागलीत आपल्या वेलाची. आणि काय झालं, दिवाळीच्या
आणि
काय करायचं शेंडा
अगोदरच खरं तर कारल्याच्या वेलाला मांडव घालायचा
का बघ किती
बोटात घालायचा
होता, पण दिवाळीमुळं एवढी धावपळ आणि हे चालू होते ना की टाईमच भेटला नाही.
इकडं इथं एवढ्या वर बांधू
आणि वेल अगदी छोटे होते त्यावेळी जरी मांडव घातला असता तर एवढा त्रास झाला नसता.
ही त्या सुरळी घ्यायला काठीला सुरळी घ्यायला.
पण आता चला ठीक आहे, आहे निवांत तरी मग आता घालून घेऊ. तर इथं बघा आहोंची खूप मोठी मदत व्हायली, कारण त्यांनी सांगत होते मला कसं घालायचं मांडव.
वरती वरती घेतलं असेल कारलं यांच्या खाली.
तसं तर मी पहिल्यांदाच घालते असा जाळीवरती मांडव बरं का.
आणि इथं बघा एक एक वेल असे वरती धरले होते आणि त्याचे जे खाली पाय असतात ना, म्हणजे असे सुरळी केलेली बघा, ते वेलांचे पाय असतात, तर ते अगदी आम्ही व्यवस्थित ह्या नेटमध्ये असे गुंडाळत होतो. म्हणजे ते नेट ते पकडून धरतील व्यवस्थित असं, म्हणजे आता परत वरती जायला रिकामे झाले, म्हणजे मोकळे झाले वेल ते असं. तर अगदी व्यवस्थित आम्ही पूर्ण दोघांनी पॅक करून घेतलं बघा याला. सगळं झाल्यानंतर दाखवतेच तुम्हाला मी.
आलं ना व्यवस्थित.
आणि इथं ना आता थोडी वेलांची हलवा हलव केल्यामुळे थोडेसे वेल सुकल्यासारखे दिसतात, पण उद्याच्याला बघा पूर्ण असे एकदम टवटवीत दिसतात. आणि हे बघा इथं.
भरपूर झालं ह्या एवढंच. आतल्या बाजून आता कारली सोडलीच. हा आत्तीन तर इकडं खुरपाय चालू केलं. बघ आत्ती भेंड्या लागली ते दोन चार. ही मध्ये लावलेली भेंडीची रोप आहे ती. बघ आत्ती.
घ्या आता.
हा
काय येतोय नेमका पण.
एवढी पहिल्यांदाच एवढी कारली निघाली घरच्या वेलाची. हा होय, भरपूर निघाले ते. आता इथून तर मला वाटतं आता नाकात बसेपर्यंत कारले निघतली. आ बघा ना मुंग्या चढायच्या सगळ्या. थांब, किती गडबड हो. थांबा एक मिनिट. आयो वाड पुढचं ठोक
हा काय?
खायचं आहे. चला ह्या इकडं बसू सगळे मोकळ्या अंगणात पलीकडे. पडली खाली.
पडू दे की तसंच ग.
मी म्हणलं सगळं ते काढलेलं स्वच्छ बी दिसना, बा डोळ्याला बी जरा समाधान वाटतंय बघितल्यावर.
जनावर पाहिजे होती.
मग काय, रोज काढायला लागला असतो.
रोज काढायला लागला असतं.
तेव्हा वैतागून गेलो असतो आपण.
मग काय. पहिला आणत होतो, लय आणत होत. असं ती डोक्यावर वजन आणल्यावर गटुळ डोक्यावर असं एवढा एवढा खड्डा पडायचा मध्ये.
हम्म हम्म.
वजन असेल. अहो, इकडे कचरा करूया का जागा सगळा?
ऊन लागते की तिकडे.
हा.
ऊन लागते.
नाही, इथं सावली आली की.
किती किती आहे? 1, 2, 3, 4, 8 कांडे का?
बाद झालं.
आणि जसं की तुम्हाला म्हटलं, दिवाळीमुळं वगैरे ना इथं आम्हाला शेताकडे आमचं इथं लक्षच नव्हतं आमच्या भाजीपाल्याकडे. गवत वगैरे भरपूर झालं होतं, तर आत्तीने मी सगळं काढून घेतलं. आणि रोहिणीची आज तब्येत जरा जादाच खराब होती, त्याच्यामुळे तिला म्हटलं होतं झोपतो आमचा आम्ही करतो म्हणून. मग आत्ताच ती आली, उठून येऊन बसली होती जरा गप्पा मारत. मग आहो म्हटले की ऊस खाणार का म्हणून ऊस काढलाय. तर आता इथं आमचं झालंय अगदी थोडंसंच पुढचं गवत काढायचं राहिलं होतं, पण म्हटलं चला आता ह्यांनी ऊस काढला होता, सोलून ठेवला होता कोयत्याने सगळा, तर म्हटलं खाऊन घेऊया आता.
एक टाकी
आणि इथं कसं थोडंसं गवत वगैरे काढल्यामुळे आज जरा थोडं स्वच्छ वाटायला लागले आणि जरा आपल्याला पण बरं वाटतं ना, रोज तिथं वावरत असतो असं.
तिथनं मुळ उपसून काढलं होतं नाही.
अगोदर सगळीकडे गवत एकत्र केलं आणि त्याच्यानंतर चिखलानं हात पूर्ण माखले होते गवत काढताना, म्हणून सगळे अगोदर स्वच्छ धुवून घेतले. आणि इथं मग आता सगळेजण मिळून बसलोय मस्त असा ऊस खायला. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. भेटूया परत, बाय.